आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. अकरा गुन्ह्यातील जप्त केलेले पंधरा लाखांचे दोनशे ग्रॅम सोन्याचे दागिने नागरिकांना केले परत. भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जबरी चोरी, घरफोडी व इतर चोरी एकूण अकरा गुन्ह्यातील विविध प्रकारचे सोन्याचे दागिने पंधरा लाख रुपये दोनशे ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त केले होते. हे जप्त केलेले दागिने फिर्यादींना परत करण्यात आले आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये भारती विद्यापीठ पोलिसांनी जबरी चोरी, घरफोडी चोरी व इतर चोरींच्या अकरा गुन्ह्यातील आरोपींना शोध घेऊन त्यांच्याकडून चोरलेले दागिने परत मिळवले होते. न्यायालयाची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर सोमवारी सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर यांच्या हस्ते अकरा फिर्यादींना त्यांचे जप्त केलेले दागिने परत देण्यात आले आहेत. चोरीला गेलेले सौभाग्य अलंकार परत मिळतील ही आशा सोडून दिली होती. आमच्या दृष्टीने हा लाख मोलाचा दागिना खूप महत्त्वाचा असतो. भारती विद्यापीठ पोलिसांनी आज ते परत केल्याने पाहून आनंद होत आहे, असे मनोगत फिर्यादी महिलांनी व्यक्त केले. दागिने परत मिळाल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त करीत पोलिसांचे कौतुक केले आहे. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर, पोलीस निरीक्षक गुन्हे राहुल कुमार खिलारे, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार उमाकांत ढोले, यास्मिन मनेर, महेश बारवकर, मंगेश पवार, सचिन सरपाले, निलेश खैरमाडे, सचिन गाडे, अभिनय चौधरी, मितेश चोरमोले, सागर बोर्डे, बंडू सुतार यांनी केली आहे. प्रतिनिधी संतोष विरकर सोबत Thalak ghadamod.